नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पिंपरी चिंचवडचा आज किवळे या ठिकाणी श्रीराम चौकचा नामकरण करण्यात आलं. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन संघर्ष समिती पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील यांच्या प्रयत्नातून किवळे गावच्या शिवशंभू कॉलनी या ठिकाणी श्रीराम चौक नामकरण करण्यात आलं. श्री महेश शिंदे पाटील यांनी गेले कित्येक दिवसांपासून महानगरपालिकेकडे त्याचा पाठपुरावा करून आज या ठिकाणी श्रीराम चौक याचं नाम करण्यात त्यांना यश मिळालं आहे. महेश शिंदे पाटील असे एक व्यक्तिमत्व आहे की शिवशंभू कॉलनीमध्ये प्रत्येकाच्या अडीअडचणीसाठी धावून जाणारे, कुठल्याही प्रकारचं काम आलं तरी पुढाकार घेऊन काम करणारे. आज त्यांच्या हस्ते या चौकाचं नामकरण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्री बाबुराव क्षेत्रे पाटील यांच्या श्री प्रभू रामचंद्र प्रतिमेस आरती करून नारळ वाहून चौकाचं नामकरण करण्यात आलं. यावेळी माहिती अधिकार महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री गणेश घाडगे, पुणे शहराध्यक्ष श्री महेश शर्मा, पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष श्री सचिन पाटील, पिंपरी चिंचवड संघटक भीमराव क्षेत्रे, पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्री महेश शिंदे पाटील, इतर शिवशंभू कॉलनीचे सर्व नागरिक खूप मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते. राष्ट्रीय कार्याध्यक्ष संबोधित करत असताना असे म्हणाले की प्रत्येक चौकात श्रीराम जन्माला आला पाहिजे, प्रभू श्रीरामांचा पुतळा उभा राहिला पाहिजे. आपला देश हिंदुस्थान आहे. आज हिंदूंना एकत्रित येण्याची गरज आहे. एक है तो सेफ है असं पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी दिलेले शब्द खरोखरच सत्य आहेत. आज आपण सर्वजण एकत्रित असलात तर सेफ असू शकतो हे सिद्ध झालं आहे, असं म्हणत जय श्रीराम जय श्रीराम या घोषणा देण्यात आल्या.